बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यात तळणेवाडी येथील ट्रॅक्टर मालक राक्षसभुवन शिवारामध्ये शेतीचे काम आटोपून संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घरी परतत असताना चक्क बिबट्याचे सर्वे नंबर एकशे तेहतीस श्री ज्ञानेश्वर नरवडे यांच्या शेतात दर्शन झाले. पांदन रस्त्यामधून ट्रॅक्टर चालकाने अत्यंत सावध राहून त्याचा व्हिडिओ काढला आणि गावकऱ्यांना तसेच वन विभाग अधिकारी यांना बोलावून हा व्हिडिओ दाखवला. यावर वनरक्षक रामराव सोनकांबळे यांनी परिसरात पाहणी करण्यासाठी येणार असल्याचं म्हटलं, पण ते आलेच नाही. परिणामी आज ढोकवडगाव शिवारात पालख्या डोंगरावर एक हरिण मृतावस्थेत आढळून आलंय. महिला कापूस वेचणीसाठी गेल्या असताना मयत हरिण त्यांना दिसून आलं. तसे राक्षसभुवन शनीचे व पालख्या डोंगर एकाच रेषेत आहे, मग ही शिकार बिबट्यानेच केली आहे का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. शेतकरी व महिला कापूस, ऊस, गहू या कामावर जाण्यासाठी आता मात्र भयभीत झाले आहेत. अखेर वनविभाग झोपेत आहे का की झोपेचे नाटक करत आहे, असाही प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. सुवर्ण महाराष्ट्रासाठी सोमनाथ मोठे, श्याम जाधव, गेवराई, बीड.